Khuni Chalawa. गावातील सगळीकडून वेगळं असलेलं, दगडांच्या कुशीतून उभं राहिलेलं एक वाडं, सिंघाण्याचं वाडं, खूप जुने आणि निर्जन होतं. लोक म्हणायचे, रात्री त्या वाड्यातून अजीब आवाज येतो, कोणीही जवळ जाऊ नये. एक दिवस शहरातून काही तरुण मित्र, रोहन, आदित्य आणि स्नेहा, गावात येऊन त्या वाड्याची भूतहिंसक कथा ऐकली. त्यांना हसू आणि थोडा थरार हवा होता, म्हणून त्यांनी ठरवलं, रात्री वाड्यात प्रवेश करून पाहू. रात्री वाड्यातल्या खोल्या अंधाराने भरलेल्या होत्या. भिंतींवर कातरून आलेले खून आणि जुन्या फोटोचे अवशेष दिसत होते. अचानक आदित्यने ऐकले, माझ्या मागे कोण आहे? पण मागे कोणच नव्हतं. थोडं पुढे जाताच त्यांनी पाहिलं, वाड्याच्या मुख्य हॉलमध्ये एक जुना आरसा होता, पण त्यात दिसणाऱ्या प्रतिबिंबात त्यांचे स्वतःचे चेहरे नव्हते. त्यांच्या चेहऱ्यांवर जखमा आणि खुनाचे रक्तचिन्ह होते. स्नेहा घाबरली, हे काहीतरी खरंच आहे. पण रोहन हसला आणि म्हणाला, फक्त आरसाच ठरवत असेल काहीतरी. त्याच क्षणी आरसाच्या मागून एक सावली अचानक बाहेर आली. ती सावली त्यांच्या प्रत्येक हालचालीवर हसत होती, पण हसण्याऐवजी त्याचे हसू रक्ताच्या सुगंधासारखं भयानक होतं. सावलीने एक एक मित्राला आपल्या जवळ ओढलं. आदित्य गायब झाला. रोहनच्या चेहऱ्यावर अचानक हसणारे मृत्यूचे चेहरे दिसू लागले. स्नेहा धडधडत पळाली, पण वाड्याच्या दरवाजावर पोहोचल्यावर तो बंद झाला. अखेर गावातल्या एका वृद्धाने सांगितलं, त्या वाड्यातील आरसा खरा आहे. जे त्यात पाहतात तेच खुनाचा भाग होतात आणि जे बाहेर पडायला प्रयत्न करतात त्यांचा आत्मा त्या आरशात अडकतो. स्नेहा पुढे पळत राहिली, पण रात्रीच्या वाऱ्याच्या आवाजात तिला अजूनही हसण्याचा आवाज ऐकू येतो, तुम्ही फक्त आरशातले पुढचे पात्र आहात. गावकांना माहीत आहे, त्या वाड्याजवळ जाणारे लोक काहीही बोलत नाहीत. कारण जेव्हा तुम्ही आरशात पाहता, तुम्ही स्वतःला नाही, तर तुमच्या आतल्या खुनाला भेटता. खुनी छलावा भाग 2. स्नेहा गावाबाहेर पोहोचली, पण मनात अजूनही वाड्यातील आरशाचे भयानक प्रतिबिंब आठवत होते. तिने गावकऱ्यांकडे धाव घेतली, पण सर्वजण भीतीने घरांमध्ये बंद पडलेले होते. कुणी तिला ऐकत नव्हते आणि कुणी वाड्याच्या आसपास जाऊ इच्छित नव्हते. दुसऱ्या दिवशी गावात एक विचित्र घटना घडली. आदित्य आणि रोहनचे मृतदेह कुठेही सापडले नाहीत, पण गावकऱ्यांनी वाड्यातून येणारा रागावलेला, घुमटलेला आवाज ऐकला. गावकऱ्यांना कळले, जो कोणी त्या वाड्यात जाईल तो परत कधीच मोकळा राहणार नाही. स्नेहा ठरवते, मी आरसा नष्ट करणार आहे. तिने वाड्यात परत जाण्याचा निर्णय घेतला. पण रात्री वाड्यात पोहोचली की तिला जाणवलं, आरसा हलत होता, जणू काही तो जिवंत झाला आहे. आरशातली सावली पुन्हा हसत होती, पण आता तिच्या स्वतःच्या चेहऱ्यावर. सावली बोलली, तुम्ही बाहेर पळालात, पण आतलं खून कधीच सुटत नाही. जे आरशात पाहतात तेच त्याचे पुढचे खेळाडू होतात. स्नेहा स्वतःवर नियंत्रण ठेवून पुढे गेली. तिने आरशावरून जुनी जादूची मंत्रांची नोंद वाचली. जसे तिने ती वाचली, आरसा अचानक फुटला आणि सावली गायब झाली.
पण त्या क्षणभर स्नेहाच्या चेहऱ्यावर तिच्या डोळ्यांतून दुसऱ्या व्यक्तीचा मृत्यू दिसला, आदित्यचा चेहरा. स्नेहा घाबरली, पण समजली, आरसा नष्ट झाला तरी वाड्याची भीती कायम राहणार आहे. जे आरशात पाहतात तेच त्याच्या त्रासाचे भाग होतात. गावात परत येऊन तिने सांगितले, त्या वाड्याजवळ जाऊ नका. आरसा तुमचे भीतीचे प्रतिबिंब दाखवतो, पण तुम्ही त्यातून सुटणार नाही. गावकांनी ती ऐकली, पण काही धाडसी तरुण अजूनही त्याला न पाहता राहू शकत नव्हते. आणि रात्री वाड्यातून हसण्याचा आवाज अजूनही ऐकू येतो. खुनी छलावा भाग 3. स्नेहा वाड्यात परतली, पण आता तिला जाणवलं, आरसा फक्त एक आरसा नाही, तो एक दैत्याचा भुलवटा आहे. रात्रीचा अंधार, ओल्या भिंतींची शहाणपणाने दाटलेली गंध आणि जुन्या जखमांचा रक्तवासी सुवास, हे सर्व काही आरशाने तयार केले होते. सावली पुन्हा दिसली, आता ती आधीपेक्षा भयंकर होती. तिचे डोळे काळे, चेहरा विकृत, हसताना रक्त ओसंडून येत होतं. स्नेहा धडधडत पुढे गेली, पण आरसा प्रत्येक टप्प्यावर बदलत होता. भिंतीवर उभ्या उभ्या मृतदेहांचे प्रतिबिंब, जमिनीत दडलेले हात आणि झाडांच्या सावल्या जिवंत होऊन तिच्याकडे येत होत्या. स्नेहा म्हणाली, मी तुला नष्ट करणार आहे. तिने जादूचे मंत्र आरशावर फुंकले. अचानक आरसा तुटला आणि प्रचंड आवाज आला, जणू वाडा स्वतः थरथरत होता. पण सावली गायब झाली नाही, ती आता स्नेहाच्या अंगावर झेपावली. स्नेहा झोपडीतून पडली, पण तिच्या मनात एक आवाज आला, तुम्ही पळून गेलात, पण मी आतच आहे. तुमचे खुनाचे स्वप्न मी पूर्ण करीन. स्नेहा उठली आणि तिने धाडस दाखवून आरशाचा तुकडा जमिनावर फेकला. सावली अचानक धडधडत उडाली आणि निघून गेली. वाडा शांत झाला, पण आरशाचा तुकडा अजूनही रक्ताच्या धबधब्यात ओलसर दिसत होता. स्नेहा बाहेर पडली. गावकऱ्यांनी पाहिलं, ती जीवित होती, पण डोळ्यांत अनिश्चित भयाचे प्रतिबिंब होतं. तिने सांगितलं, आरसा नष्ट नाही, फक्त थांबला आहे. जो त्याला पाहतो तो खेळाचा भाग होतो. तुम्ही सतर्क राहा. रात्री वाड्यातून पुन्हा हसण्याचा आवाज आला, पण आता तो जास्त जवळचा आणि व्यक्तिगत वाटत होता. गावकऱ्यांना समजलं, वाडा जिवंत आहे आणि खुनाचे गुपित त्याच्या आरशात कायम राहणार आहे. शेवटी स्नेहाचं डोळ्यांतलं प्रतिबिंब पाहून प्रत्येकजण जाणून गेला, खुनी छलावा संपलेला नाही, तो फक्त प्रतीक्षेत आहे.